अक्षरशः मारतायत वगैरे. बापरे बापरे बापरे. एवढं काही नडलं नाही अजून, चार पाच वर्ष हाल काढलेले परवडले, पण ती पोरं दुसऱ्यांच्या हवाले देऊन काम कामाला गेलं म्हणजे सर्वात मोठं मूर्खपणा आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
त्यापेक्षा तू काय खाऊ नको, खायचे प्यायचे वांदे आहेत ना, तू उपाशी राहा एक दिवस सारखा.
तर टॉपिक असा आहे आमचा की अ, थोडंसं डिस्कशन झालं आमचं. तर डिस्कशनमध्ये असं झालं की जर family चालवायची असेल तर जर एकच व्यक्ती कमवत असेल तर सिच्युएशन आता अशी आहे की आपण लोक मिडल क्लासमध्ये पण येत नाही. जर एखादा व्यक्ती जरी पन्नास हजार, साठ हजार, जरी सत्तर हजार, एक लाख रुपये जरी कमवत असेल ना आणि त्याच्या घरामध्ये जर पाच लोक असतील तर तो माणूस मिडल क्लासच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा येत नाही, तो गरीबच आहे. तर अशी सिच्युएशन आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हे की जर घरात पुरत नसेल खायला प्यायला वगैरे नाही का, या सगळ्या गोष्टीची पैशाची चणचण वगैरे होत असेल तर मग एका व्यक्तीच्या ह्याच्यावरती जगण्यापेक्षा म्हणजे पैशाची म्हणजे पगारावरती वगैरे किंवा काहीतरी वेग वेगळं करत असेल तर तो त्यांनी दुसऱ्या व्यक्तीने पण थोडासा सपोर्ट देणं गरजेचं आहे. तर मग राजेशीला मी म्हटलं की जाती काय कामाला, मग काय म्हणते, मग जाती कामाला जाती?
ह्यांना काय जातंय बोलायला कामाला जा जायला, मी काय एकटी आहे का?
हं, नाही बे आपली हा आपली बेबी आहे आमची, हे बघा बेबी धरा.
आता माऊ एक वर्षाची होतीये, तर ते बोलतात की माऊ आता सगळं वरचं खायला वगैरे लागलीये, खेळतीये, तर आपण एक काम करू, तिला बेबी सिटिंग मध्ये ठेवू आणि तू पण जा कामाला.
हां. हम्म.
मला नाही पटत हे.
हम्म. बेबी मला पण नाही पडत शक्यतो, पण म्हणलं आपलं सांगावं हिला की बाबा असं असं आहे ऑप्शन. तर हिच्या त्याच्या आधी हिनीच मला
मला गॅरंटीच नाहीये की जेवढं मी तिला लक्ष देते तेवढं दुसरं कोण देईल म्हणून, गॅरंटीच नाहीये मला.
हो, तर बेबी सिटिंगचा पण असा
बेबी सिटिंग तर लांबची गोष्ट, घरातलं पण मला घरातल्यांवरती पण नाही भरोसा की व्यवस्थित सांभाळतील म्हणून, तर बेबी सिटिंग मध्ये मी कधी ठेवू तिला?
हम्म.
हे मला बोलते दुसरं कोण नाही तर आपण एक काम करू, बेबी सिटिंग मध्ये जाऊ, चौकशी करू की काय चार्जेस वगैरे आहेत.
ती काय करते बघ. हे बघा आमचं बेबडू, बेबडू कशी खेळते आमचं बेबडू. ए बेबडू काय खेळते?
हम्म.
हा, तर बेबी सिटिंगचा सुद्धा असा विषय आहे की बेबी सिटिंगला पण नाही ना असे कमी चार्जेस आहेत असं नाही, बेबी सिटिंगला पण खूप सारे चार्जेस आहेत. ते काय
म्हणजे मी कमवायचा आणि त्यांना द्यायचा, आणि त्या पोरीचा मधल्यामध्ये
हम्म त्यापेक्षा हालत बेकार आहे ना.
हालत बेकार. त्यापेक्षा तू काय खाऊ नको, खायचे प्यायचे वांदे आहेत ना, तू उपाशी राहा एक दिवस सारखा. काय करायचं ते का, पण मी काय माझी पोरगी बेबी सिटिंग बिटिंग मध्ये ठेवून कामाला जाणार नाहीये
बेबी सिटिंग मधल्या लय व्हिडिओ येतात बाबा, लय खतरनाक व्हिडिओ येतात.
बाबा. मी तर मध्ये बघितलं लहान मुलांना लक्ष देत नाही काय, अक्षरशः मारतायत वगैरे. बापरे बापरे बापरे.
हा ना, कधी कधी काय करतात झोपेच्या गोळ्या
एवढं काय नडलं नाही अजून, चार पाच वर्ष हाल काढलेले परवडले, पण ती पोरं दुसऱ्यांच्या हवाले देऊन काम कामाला गेलं म्हणजे सर्वात मोठं मूर्खपण आहे असं मला वाटतं.
हम्म, खतरनाक काम आहे बाबा. त्याच्यामुळे बेबी सिटिंग विटिंगचा विषय नाही. मी फक्त मीच कामाला जाणार, तुला कामाला नाही पाठवणार. तू आपल्या पोरी
मला सारखे बोलतायत मी एकटा कमवतो, मी एकटा कमवतो.
बर बर बर
म्हणजे कुठली गोष्ट सांगितली की मला बोलतात मला तू जा कामाला. कसं जायचं मी? दोन पोरी आहेत मला, आणि पोरी आहेत, पोरं पण नाही आहेत. कसं जायचं कामाला?
पोरी आहेत पोरं पण नाही, ह्याला रॉंग नका घेऊ. तर सिच्युएशन आता
पोरींना जास्त काळजी, पोरांना पण तेवढीच काळजीची गरज असते, पण ॲज कम्पेअर टू मुलं, मुलींची जास्त काळजी घेतली पाहिजे असं म्हणजे असं हम्म इन जनरल
हम्म इन जनरल आहे हे सगळं, हे लो लोकांना समजतो. ॲक्च्युअलमध्ये आत्ताची दुनिया ना एवढी खराब आहे, एवढी खराब आहे. श्रीकृष्ण सांगून गेलेत की दुनियामध्ये खराब, या ह्या खराब दुनियामध्ये कसं जगायचं. तर ही दुनिया एवढी खराब आहे, एवढी खराब आहे की या दुनियेमध्ये ना कुणावर, शेजाऱ्यावरती सुद्धा विश्वास नाही ठेवू शकत. शेजाऱ्यावरती नाही विश्वास ठेवू शकत, घरातल्या काही लोकांवरती पण विश्वास नाही ठेवू शकत.
शेजारी बघताय.
शेजारी पळतच आले आमचे. तर अशा पद्धतीने असं आहे. नाही ॲक्च्युअलमध्ये आहे. तर लोक घरामध्येच असतात आपल्या, ते गुडगुड बोलत असतात तोंडावरती, आणि त्यांच्या मनामध्ये कुठली खिचडी शिजत असती हे त्यांनाच माहीत असतं.
एवढं कळतंय ना, मग गप एकटं कमव, नाही तर अजून कोणाला आण कमव.
नाही, मी तुला कमवायला पाठवणारच नाही तसंही.
हम्म
मी एवढे दिवस नाही पाठवणार, आता कशाला पाठवीन? मला माझ्या पोरांची सगळ्यांची काळजी, कळलं का?
हम्म
मला पोरगा नाही पण दोन पोरी आहेत, पण एक नंबर आहे.
मग मला सारखे बोलतात जा बाहेर जा मग कळेल तुला. आणि मी म्हणलं ठीक आहे जाते. तर मला सांगतात मुलगी बेबी सिटिंग मध्ये मध्ये पण मला एकदा बोललेले की आपण करूयात माझ ह्यांचे कुठले मॅनेजर लोक, सर लोक लाख लाख दीड दीड लाख रुपये कमवतो. कमवू दे त्यांना, लाख कमवू दे, दीड लाख कमवू दे, काय करायचे लोकांना काय करायचे ते करू दे. मला काय करायचंय, मला माझ्या पोरी महत्वाच्या आहेत.
आणि आता सध्या आहे ना मुलांना सगळे आपण आहे ना गुलाम आहे. कोणाचे माहिती का? ह्या फोनचे गुलाम आहेत आपण सगळे. सगळे या जगामध्ये जो पण आले ना हा ह्या फोनचा गुलाम आहे. फक्त हीच लोक, ही लोक जी आहेत ना, ही आजी लोक, ही मग ही अशीच एक पिढी राहिलेली, ह्या लोकांना काय माहीत नाही फोनचं वगैरे, आणि हे त्यांची जिंदगी व्यवस्थित जगतायत. आणि खरे तर हीच लोक खुश आहेत सध्या तरी. यांनी आयुष्य जगलं त्यांचं, आणि आपली लोक ह्याला त्याला बघतात आणि ना खुश राहतात. मला हेच म्हणायचंय की जे चाललंय आता सध्या ते चांगलंच आहे. आम्ही खुश आहे बाबा, ह्या पात्र्याच्या घरामध्ये खुश आहे. काय काहींना एवढं पण नशीब, एवढं पण नशीब नसतं काय काहींचं. तर आम्ही याच्यात खुश आहे, काहीच विषय नाही. गरम होतंय, कुकरसारखं शिजत आहे, पण आम्ही खुश आहे, काहीच विषय नाही. लवकरात लवकर आपलं घर पण होईल, होईन का नाही?
तुम्ही पण विश करा आमच्यासाठी, आमचं पण लवकर लवकर घर होईल. आणि आम्ही काय असलं करणार नाही बेबी सिटिंग बिटिंग. आम्ही दोन मुलींना आम्ही एकदम व्यवस्थित सांभाळतो. job वरनं आलं की मी पण घरीच असतो, कुठे जात नाही, मुलींकडे लक्ष देत असतो.
पैसा गरजेचा आहे पण मुलांपेक्षा जास्त नाही.
मुलांपेक्षा जास्त नाही, पैसा गरजेचा, पैसा तर गरजेचाच आहे, पण मुलांपेक्षा तरी नाही, आहे का नाही? तर काय वाटतं तुला?
त्यांचं तुमच्या सरांचा एक इन्सिडेंट सांगा ना. त्यांनी मेड ठेवलेली मूल सांभाळायला, ते रोज दुसऱ्या दिवशी बेबीची शी चेक करतात की बेबीने काय खाल्लंय का.
हम्म. हो ते रो
त्यांना कधी केसच सापडतोय, कधी काय असं म्हणजे पेपरचा तुकडाच काय शी मध्ये सापडतोय.
मग बघा,
म्हणजे ती मेड लहान लेकरू घरामध्ये काय ना काय पडलेलं असतं आणि चापसत चापसत आमची माऊ काय पण उचलून खाते, आता समजत नाही तिचे दात सळसळत आहेत लेकराचे.
मेड लोक पण आहे ना, म्हणजे आहेत करतात ते पण, पण तो पण करणं रोज काम करणारा माणूस पण वैतागतो आणि दुर्लक्ष करतो.
जेवढं आई आपलं समजून जेवढं मुलांचं.
तर आई वडिलांनी मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे. विषय क्लोज, इथंच विषय क्लोज होतो.